नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी सुरेश गायकवाड. मित्रांनो, बांधकाम कामगार योजना मध्ये नवीन नोंदणी व नूतनीकरण करण्यासाठी आता जे काही आधी पैसे लागत होते ते आता मोफत होणार आहे. त्याचा जी आरसुद्धा आला, त्याची माहिती आपण थोडक्यात पाहणार आहोत. मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी व नूतनीकरण करण्याकरिता जी काही भरावायची नोंदणी व नूतनीकरण फी आहे ती निशुल्क करण्याबाबत आता महाराष्ट्र शासनाचा निर्णय किती तारखेचा आहे? हा दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा आहे. आता याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे त्यांनी पहा. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण जी काही येते ती मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकाराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदणी सक्रिय बांधकाम कामगारांकरिता एकोणतीस विविध कल्याणकारी योजना राबविल्या जातात. सदर योजनाची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्य विषय योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य या प्रकारात वर्गवारी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की सन दोन हजार वीसपासून बांधकाम कामगारांची नोंद, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उच्च अधिनियम तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्याकरता नोंदणी शुल्क पंचवीस रुपये इतके निर्धारित करण्यात आले होते. त्यानंतर शासनाच्या संदर्भीय क्रमांक एक येथील पात्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम रुपये एक करण्यात आली आहे आली होती. सद्यस्थितीत महाराष्ट्र व इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र व इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगाराची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव मंडळाने संदर्भीय क्रमांक तीन येथील पत्रान्वये शासनास मान्यस्थ सादर केला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र व इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनात सादर केलेला प्रस्ताव मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
आता पुढे काय आहे की इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णव मधील कलम बारा तीन व कलम बारा दोन जी मधील तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र व इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी व नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी नोंदणी शुल्क निशुल्क करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संगणक संकेतांक असा आहे. तसेच सदर शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे.